स्वराज्य न्यूज मराठी माझा हक्क माजा राज्य स्वराज्य नाशिक शहरात आयोजित प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य कार्यक्रमात तणाव निर्माण झाला वनविभागाच्या महिला अधिकारी माधुरी जाधव यांनी व्यासपीठावरील भाषणादरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव न घेतल्याचा तीव्र निषेध व्यक्त केलाय पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत हा प्रकार घडलाय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भाषणादरम्यान उल्लेख नसल्याचा आरोप महिला अधिकाऱ्याने केलाय ज्या संविधानामुळे आज आपल्याकडे लोकशाही आणि समता आहे त्या संविधानाबाबत

आणलू चेक काय उपसी मी माती काम करे एक पण बाबासाहेबांची ओळख पुसू देरेने मला सस्पेंड करायचं करू शकता बाळा बाबा साहेबाला संपायचं काम करायचं नाही 26 जानेवारी 15 ऑगस्ट मध्ये मी नाही मानत पण लोकशाही मॅडम तुम्ही सुद्धा संविधानमूल्ये आहात मंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानमूल्ये आहे कोणत्याही जाती भेदनाई सक्ती समानता त्यांनी दिली आहे आमचे कायनातुरत होत हा गोंधळ पाहून पोलिसांनी तत्काळ माधुरी जाधवला ताब्यात घेतलाय या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय नाशिक मध्ये तो चर्चेचा विषय बनलाय प्रशासन आणि पोलीस आता या प्रकरणाचा तपास करीत आहे न्यूज ब्युरो स्वराज्य न्यूज मराठी नाशिक